नमस्कार. महायुतीची होणारी बैठक दोन दिवस पुढे ढकलत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्यातील आपले दरेगावमध्ये गेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र शिंदेचे विश्वासू नेते संजय शिरसाट यांनी एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याने गावी गेले असल्याचे सांगितले आहे. संजय शिरसाट म्हणाले की, राजकीय पेचप्रसंग येतो तेव्हा मुख्यमंत्री साहेबांना विचार करण्यासाठी वेळ हवा असतो. त्यावेळी ते आपल्या गावी जातात. त्यांच्या गावात फोन लागत नाही, तेथे रेंज नाही. उद्या संध्याकाळपर्यंत ते आपला निर्णय घेतील, असं यावेळी संजय शिरसाट यांनी सांगितलं आहे. दरम्यान मोठा निर्णय म्हणजे एकनाथ शिंदे सत्तेतून बाहेर पडून विरोधी पक्षनेतेपद घेणार का, याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे महायुती सरकारमध्ये गृहमंत्रीपद दिले तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याची चर्चा सुरू आहे. गृहमंत्रीपद दिलं नाही तर एकनाथ शिंदे सरकारमध्ये कोणतेही मंत्रिपद न घेता आपल्या विश्वासू नेत्याला उपमुख्यमंत्री करतील, असं सांगितलं जात आहे. दरम्यान महायुतीला मिळालेल्या भव्य यशात विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला मिळणार नाही. त्यामुळे शिवसेनेने विरोधी पक्षनेतेपद घ्यावे आणि सत्तेतून बाहेर पडावे, असा एक विचारप्रवाह सुरू होता. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर शिवसेनेतील नेते मंडळी आपल्याकडे टिकवण्यासाठी एकनाथ शिंदेंना सत्तेत राहणे आवश्यक झाले आहे. दरम्यान अजित पवार यांनी निकाल जाहीर होताच देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दर्शवली. त्यामुळे एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. निकालानंतर अजित पवार देवेंद्र फडणवीस यांची जवळीक वाढताना दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या सत्ता समीकरणाचे गणित बिघडल्याचे दिसत आहे.